स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोली रॉक्स ब्लॉग. तर आज आपण अचानक भयानक ब्लॉग करतोय. मी आलेलो आमच्या मित्रांसोबत imagicaला. अरुण शेठ, मितेश, राज, गणेश, आता अनिकेत आमचं गेलं तिकडे तिकीट काढायला. भाई आमचा जयेश भाई आलेला आहे इथे. भाई काय म्हणतो? तर मित्रांनो, आता फायनली मी आतमध्ये आलोय आणि काय जाम उशीर केला रे तुम्ही तिकीट आणायला.
तिकीट.
हे बघा, आणि फायनली आमचा तिकीट घेऊन आलाय. हा बँड भेटला आम्हाला, पण भेटला. बघ जोडपा. अरे ते तुम्ही खरेदी वरेदी पण करू शकता पूर्ण. चला आता आतमध्ये जाऊन लॉकरमध्ये जाऊ मित्रांनो. आपण लॉकरमध्ये सगळं सामान ठेवू आपलं आणि मग पुढच्या प्रवासाला निघू.
ए लॉकर घे.
आता मित्रांनो लॉकर वगैरे आम्ही घेतला सर्व. नितेश हो, ऑल फाईन फाईन डन. हे काय करताय मित्रांनो, आता मी फायनली चेंज वगैरे केलेलं आहे. अरुण चेंज वगैरे आम्ही केलंय, बाकीचे मग आहेत तिथे सर्व. चला बाहेर जाऊन भेटू आपण. ए मितेश, आता या राईडमध्ये चाललो आम्ही. डायरेक्ट अरुण शेठ.
मित्रांनो, फायनली आता आम्ही राईड फिरतो सगळे. हृदय, किती राईड फिरलो आपण आता?
आताचे आम्ही चार भेटलो.
तीन, दोन. हां, ते पहिले पहिले
पहिले लहान मुलांची भरलो आम्ही. त्यानंतर आम्ही चादर घेऊन गेलो होतो. तो बोलेल बघ ना भाई.
आता आम्ही आलो मित्रांनो इथे. कुठलं राईड आहे? झिगझॅग, एल्फिन स्टँड, अमरावती.
रोटी. चपाती राहील.
चपाटी. तिघ जण चपाटी भुजूच्या बसून. गणेशजी, कसं वाटतं तुम्हाला फार्म हाऊसला? नक्की.
मॅचिंग.
राज, जयेश मॅचिंग. हे एकाच क्लबवरून गेलतात. बाका चिडतं.
चपाटी.
भावेशला मिस करतो आपण पहिली गोष्ट. भावेश आणि बाबू.
बाबू.
भावेश, बाबू.
गट्टू.
जयेश, हा बाकीचे आणि नाही यो पण आहे.
संकेतचा काहीच लगीन झालंय ना, म्हणून तो ये नाही.
हा, संकेतचं लग्न झालं, लग्न आलं बदलतात ना.
तर मित्रांनो, आता आम्ही ऑलमोस्ट राईड फिरलोय. आता आम्ही आलो जेवायला. ते जेवणा इथं काउंटर आहे, ते कुपन घ्यायला लागतं आणि आतमध्ये तिथे सर्व करतं जेवण, बुफे टाईप असते. चला कुपन घेतो, जेवायला जाऊ डायरेक्ट. जेवण दाखवतो तुम्हाला कशा कशा प्रकारचं भेटतं. मित्रांनो, जेवायला आता आलो आम्ही. चिकन, फ्राईड राईस, खीर, पनीरची भाजी सगळं आहे तिथं. जेवायला बसले बघा, राज आहे. बाकी अनिकेत वगैरे तिकडे बसलेत. अनिकेत, गणेश, मितेश कुठे? मित्रांनो, आता फायनल आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण दाखवलं तुम्हाला. आता आपण चाललोय, कुठं चाललो आता? ते टाइमपास फिरतोय ना त्यामध्ये आपण बसायचा एक पूल असतो छोटासा असा, त्यामध्ये आपण टाइमपास बसायचं आणि ते आपोआप पुढे होते ना. हो, तिथे चाललो आता आम्ही. आणि हे जेवण कसं होतं? चांगलं होतं ना जेवण? चिकन मस्त होतं.
तर मित्रांनो, फायनली आम्ही चेंज वगैरे केलं, आलो आता आणि भरपूर आम्ही जाम एन्जॉय केले, भरपूर भरपूर राईड केले, एन्जॉय केले. मितेश, काय वाटलं तुला आज?
एक नंबर एन्जॉय.
एन्जॉय केलं का नाही राईडमध्ये?
एक नंबर IMAGICA फुल.
राईडमध्ये मजा केली ना? गणेश, राज आहे ते अनिकेत, सगळे कंटाळलेत मित्रांनो.
आणि काय वाटतं तुला?
गणेश, कसं वाटलं आज? मजा आली का नाही?
कशी मजा आली?
<laughs> चला मित्रांनो, मग आता आम्ही खाली चाललो तिथे स्नो वर्ल्डला. आमच्या पॅकेजमध्ये अनिकेतने स्नो वर्ल्ड बुकिंग केलेलं होतं, ते आपण बघायला जाणार आहोत आणि तिथे भेटूया. मित्रांनो, आता आम्ही आलोय स्नो पार्कमध्ये, स्नो मॅजिका. चला, स्नो पार्कमध्ये जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो स्नो वर्ल्डमध्ये. मितेशजी, मितेश बघा, अनिकेत शूज बघा, चाललो वावऱ्या. आम्ही आता ग्लोव्ज हे सगळे तिकीटमध्ये इन्क्लूड असतात. आमच्या तिकीटमध्ये अनिकेतने ते स्नो वर्ल्डचं पॅकेजमध्ये ॲड केलेलं होतं. बाकी सगळे इथे चेंज वगैरे करतायत सगळे. बघू राज, हे बघा. चला मित्रांनो, आता आतमध्ये जाऊ आणि आम्ही भेटतो आपण.